नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी आज आपल्यासाठी वास्तुशास्त्रानुसार कसे असावे आपले घर, कुठल्या दिशेला काय असावे याची माहिती घेऊन आली आहे. नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी, रेकी ग्रँड मास्टर, वास्तुशास्त्रतज्ञ आणि टॅरो कार्ड रीडर. घराचे वास्तुशास्त्र आणि कोणत्या दिशेला काय असावे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे की तुमच्यावर स्वामींचा सदैव आशीर्वाद राहावा. हा व्हिडिओ जे बघत आहेत त्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद राहावा ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या वास्तुशास्त्राच्या टिप्सला सुरुवात करते. दिशानुसार घराचे वास्तुशास्त्र. ईशान्य दिशा. आपल्या वास्तूमध्ये या जागी नेहमी शुद्ध पाणी, देवघर, तलाव आणि विहिरी अंतर्गत पाण्याचा साठा चालेल. या जागी शक्यतो पांढरा किंवा फिका पिवळा रंग द्यावा. ईशान्येला नेहमी उतार असावा. ईशान्येच्या बाजूने प्रवेश असल्यास तिथे चप्पल काढू नये. या कोपऱ्यात संडास, कचराकुंडी, संडासाची टाकी, चप्पल, जिना, विजेचे मीटर, मोठी झाडे, स्वयंपाकघर किंवा वाहनतळ असणे अशुभ असते. वास्तूमध्ये ईशान्य दिशा कट असल्यास अशी वास्तू घेऊ नये अथवा योग्य उपाय ताबडतोब करावे. अशा जागी वंशनाश होतो, दारिद्र्य येते, विनाकारण संकटे येतात. या जागी रोज देवपूजा करावी. दरवाजा असल्यास स्वस्तिक नेहमी काढावे. या जागी कलश आवर्जून ठेवा. इथे नवरा बायकोने झोपणे टाळावे. अडचण असल्यास घरातील वयस्कर व्यक्ती अथवा लहान मुले इथे झोपले तर चालतील. पूर्व दिशा. या दिशेला जमिनीचा उतार असल्यास या वास्तूमध्ये ऐश्वर, धन, बुद्धीमध्ये वाढ होते. हा भाग उंच असल्यास संततीला धोका असतो, धननाश होतो. पूर्व जागा जास्तीत जास्त रिकामी असल्यास त्या घरात समृद्धी येते. श्रोते हो, जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने उद्याचा दिवस नक्कीच आनंदात जाईल. श्री स्वामी समर्थ. या दिशेला घराचा दिवाणखाना असावा, मुख्य दरवाजा असावा, शोभिवंत कुंड्या असाव्यात. या जागी संडास असल्यास हृदयरोग, रक्तविकार, उष्णतेचे ज्वर आणि शिररोग असे रोग उद्भवतात असे अनुभवास आहे. या जागी फिका गुलाबी, क्रीमी, पांढरा असे रंग असावे. या दिशेला खूप उंच झाडे असू नयेत, परंतु शोभिवंत झाडे नक्कीच असावेत. या दिशेला कुंपण इतर दिशेपेक्षा कमी उंचीचे असावे. राजकीय क्षेत्रात लाभ मिळण्यासाठी पूर्वेच्या मध्यभागी मुख्य दरवाजा असावा.
आता आपण आग्नेय दिशा बघू. या दिशेला स्वयंपाकघर असणे अत्यंत शुभ व सुखकारक असते. या दिशेला विजेचा मीटर तसेच जनरेटर, विजेची मोटार अशा वस्तू असाव्यात. आग्नेय दिशेला विहीर, कूपनलिका व पाण्याची टाकी असल्यास शत्रूचा त्रास तसेच अपघात योग दाखवतात. या दिशेला वाहनतळ करू शकतात. हा कोपरा दूषित असल्यास त्या घरात महिलांना जास्त त्रास होतो, कारण आग्नेय दिशा ही महिलांची आहे. या दिशेला काही दोष असल्यास कमीत कमी एक लाल रंगाचा दिवा कायमस्वरूपी तिथे लावावा. या दिशेला दार असल्यास संबंधित तज्ज्ञांकडून उपाय करून घ्यावेत. अशा वेळी घरात नेहमी मतभेद असतात. या दिशेला हलका गुलाबी, फिकट केसरी रंग देऊ शकतात. आग्नेयचे दार दक्षिणेला असल्यास दीर्घ रोग, कटकटी येतात. दक्षिण दिशा बघूया आपण आता. या दिशेला दार अशुभ आहे. या दिशेला दार असल्यास सतत त्रास होतो व आजारपण असते. ही दिशा नेहमी उंच असावी. तसेच या दिशेच्या भिंती इतर दिशेपेक्षा जाड व उंच असाव्यात. या दिशेला सांडपाणी अथवा पाण्याची टाकी असल्यास एकामागे एक असे मृत्यू होतात. दक्षिणेच्या दारावर कधीही पंचमुखी हनुमान मारुती लावू नका. मासिक धर्मात सर्व स्त्रिया त्याच दाराखालून येतात, हे योग्य नव्हे. या दिशेला उंच झाडे लावावी. या दिशेला निळा भुरका रंग चालेल. या दिशेला संडास बाथरूम असल्यास पती पत्नीमध्ये सतत कलह असतो. या दिशेला वरती मजला बांधल्यास शुभ फळ मिळते. या दिशेला स्वयंपाकघर असल्यास आर्थिक चणचण असते. या दिशेला जिना शुभ फळ देतो. या जागी तळघर असल्यास अपमृत्यू होतात. आता आपण नैऋत्य दिशा बघूया. ही दिशा घरातील इतर सर्व दिशांमध्ये सर्वात उंच असावी. या दिशेला घरातील मोठ्यांचे बेडरूम असावेत. तसेच या दिशेला तिजोरी उत्तरेला तोंड करून ठेवावी. या दिशेला जिना चालेल. संडास बाथरूम चुकूनही असू नये. ही दिशा कट असल्यास अथवा या दिशेला दार असल्यास आत्महत्या होतात अथवा अपघाती मृत्यू होतो. या दिशेला गोडाऊन अथवा वाहनतळ चालेल. या दिशेला पाण्याची टाकी वास्तूपेक्षा उंच असल्यास अतिउत्तम. जी व्यक्ती ह्या घरात जागेच्या खोलीत राहते तसेच त्याचे प्रभुत्व या घरात जास्त राहते. या दिशेचा दरवाजा असल्यास त्वरित बंद करावा. या दिशेला संडास, पाण्याची टाकी, विहीर, उतार असल्यास अपकीर्ती, बाहेरील बाधा, चर्मरोग असे संकटांची मालिका चालू राहते अथवा हे असे अनुभव येतात. पश्चिम दिशा.
या दिशेला नेहमी संडास बाथरूम असावे. या दिशेला उतार असेल तर त्या घरात स्त्रियांचे प्रभुत्व चालते. ही दिशा उंच असल्यास पुरुषांना कीर्ती मिळते, व्यवसाय वृद्धी होते. या दिशेला सेप्टिक टँक चालेल. प्लॉटमध्ये या दिशेला कमी जागा सोडावी. ईशान्य दिशेपेक्षा जास्त उतार असल्यास दुःख भोगावे लागते. वायव्य दिशा. या दिशेला नेहमी लहान मुलांचे बेडरूम असावे. या दिशेला वरच्या बाजूला पाण्याची टाकी शुभ असते. या दिशेला विहीर, कूपनलिका, जमिनीच्या खालचा पाण्याचा साठा, पक्षघात, वेडेपणा व कावीळ असे रोग दर्शवतात. या दिशेला जिना शुभ असतो. ज्यांचे विवाह जमत नाही अशा व्यक्तींना या दिशेला झोपावे, म्हणजे वायव्य दिशेला झोपावे. व्यवसायाच्या जागी या दिशेला माल लवकर विकला जातो, म्हणजे या जागेवर तुम्ही तुमचा विकण्यासाठी आणलेला माल ठेवू शकता. या दिशेला संडासही चालेल. उत्तर दिशा. साक्षात कुबेराची ही दिशा असते. या दिशेला दरवाजा असल्यास अशा वास्तूमध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. या दिशेला नेहमी उतार असावा. या दिशेला पाण्याचा साठा शुभ असतो. या दिशेला कुंपणाची उंची कमी ठेवावी. ही दिशा नेहमी साफ सुंदर ठेवावी. या दिशेला शोभेची झाडे नक्की लावावी. महत्त्वाचे बोलणे याच दिशेला तोंड करून करावी. या दिशेला जास्तीत जास्त रिकामी जागा सोडावी. या दिशेला संडास असल्यास दारिद्र्य येते. मुलांनी अभ्यास करताना याच दिशेला तोंड करावे. श्रोते हो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.